नमस्कार सगळ्यांचा माझ्या Nitya pooja Karmमध्ये स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या विषयावरती बोलणार आहे, कारण तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे मराठी आरक्षण पास झालेलं आहे, पण ते आता मिळवायचं कसं हा एक मोठा प्रश्न आहे. काही जणांना हे सुद्धा प्रश्न पडतो की वंशावळ म्हणजे काय, तर त्याच्याबद्दल बोलण्यासाठी मी आज न व्हिडिओ टाकलेला आहे. तर ह्याच्याबद्दल आपण असं बोलणार आहे, वंशावळ म्हणजे काय आणि वंशावळ कशी काढायची. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला वंशावळ म्हणजे काय आणि वंशावळ कसे काढतात, त्याप्रमाणेच ते याचा काय फायदा होतो याची पूर्ण माहिती आपण या लेखात घेणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. वंशावळ म्हणजे काय? वंशावळ म्हणजे आपल्या जुन्या पिढीची संपूर्ण माहिती. यात आपले पूर्वज काय करत होते, त्यांचा काय व्यवसाय होता व ते कसे उदरनिर्वाह करत होते व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची संपूर्ण माहिती. यामध्ये किती पुरुष व किती महिला, किती बालके होती, प्रत्येक पुरुषाचं कार्य काय होते, घरचा कर्ता पुरुष कोण होता, पूर्वीपासूनच आडनाव हेच आहे का, मध्ये कुठे बदलले आहे का. खूप जणांचे आडनावमध्ये अशी बदलली गेली होती, म्हणून हा उल्लेख केला आहे मी. पूर्वज उदरनिर्वाहासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब करत होते, शेती करत होते का, नोकरी करत होते किंवा व्यवसाय करत होते, इत्यादी संपूर्ण माहिती वंशावळमध्ये मिळते. थोडक्यात सांगायचे झाल्यास वंशावळ म्हणजे आपल्या पूर्वजांचा इतिहास, जो आता खरंच आपल्याला माहीत असावा अशी गोष्ट आहे. वंशावळ कशासाठी लागते बरं? विविध शैक्षणिक लाभ घेण्यासाठी जात प्रमाणपत्र काढावे लागते आणि हे जात प्रमाणपत्र काढत असताना जुन्या रेकॉर्डचा आधार घ्यावा लागतो. जर जुन्या नोंदीमध्ये आपल्या नावासमोर कोणत्या जातीचा उल्लेख केला आहे त्यानुसारच त्या जातीचे प्रमाणपत्र आपल्याला मिळते. नवीन पद्धतीनुसार जन्मनोंद केल्यानंतर बालकाच्या नावासमोर जात न लिहिता फक्त आडनाव लिहिले जाते, त्यामुळे नवीन नोंदीसमोर जात प्रमाणपत्र निघत नाही. नवीन नोंदी म्हणण्याचा अर्थ हा आहे की आत्ता जेव्हा बाळ जन्माला आल्यावर त्याला जन्माचा दाखला मिळतो तर त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख केला जात नाही. पण पूर्वज आपले ऐतिहासिक माणसं जे खूप पूर्वीकाळीची गोष्ट बोलते, शिवाजीच्या काळात, त्यावेळी जात आणि त्याचं नाव ह्या दोन्ही गोष्टी लिहिल्या गेल्या असायच्या.
त्यामुळे नवीन नोंदणीमध्ये प्रमाणपत्र निघत नाही. मग आता त्यासाठी काय करायचं? त्यासाठी वंशावळीचा आधार घ्यावा लागतो. प्रिय दर्शक, हे जात प्रमाणपत्र काढण्यासाठी जेव्हा जात पड पड पडताळणी होते त्यावेळेस वंशावळीच्या आधारे त्याची मान्यता मिळते. म्हणजे तुमच्या वंशावळीमध्ये जी जातीचा उल्लेख आहे ती जात आता तुम्हाला लागणार. वंशावळ कशी काढायची, वंशावळ कशी तयार करावी, अनेक जणांना प्रश्न पडतो ही ही की ही वंशावळ कशी काढावी. तर आपण आज हे आता पाहूया. जर तुम्हाला शासकीय जात प्रमाणपत्र काढायचे असेल तर वंशावळ प्रतिज्ञापत्र लागते. म्हणजे जात प्रमाणपत्रासाठी वंशावळ काढणे आवश्यक असते. ही वंशावळ दाखला काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे नावासहित असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे नाव, उदा उदाहरण असं सांगते मी की खापर पंजोबा, त्यानंतर त्यांना असलेली मुले म्हणजे तुमचे पंजोबा, त्यानंतर त्या पंजोबाला असलेली मुले म्हणजे तुमचे आजोबा, त्या आजोबांना असलेली मुले म्हणजेच आजोबांची मुले म्हणजे तुमचे वडील आणि तुमचे नाव असा क्रम जोडावा लागतो. म्हणजे खापर पंजोबापासून ज्या व्यक्तीचे प्रमाणपत्र काढायचे आहे त्या नावापर्यंत ही वंशावळ तुम्हाला लिहावी लागणार. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त खापर पंजोबापर्यंत नाव माहिती पाहिजे आणि कमीत कमी तर तुम्हाला पंजोबापर्यंत नाव माहिती पाहिजे, म्हणजे तुम्हाला ती वंशावळ काढता येईल. एक सोपं उदाहरण सांगते की शिवाजी महाराजांची वंशावळ तुम्ही खूप बघितलेली असेल, ती कशी काढली गेलेली आहे तशीच प्रकारे तुमची ही वंशावळ तुम्हाला काढावी लागेल. आणि समजा एखाद्या व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र काढायचे आहे तर त्या व्यक्तीला त्याच्या पंजोबा, खापर पंजोबा यांच्या नावासमोर कुणबी असा उल्लेख असणं आवश्यक आहे. वंशावळ कुठे मिळते? तर तहसील कार्यालयामध्ये जे जुने हक्क नोंदणी विभाग असतो तेथे कोतवाल बुकमध्ये जन्म मृत्यूची नोंद वही असते, त्यामध्ये आपले जुने नोंद जपून ठेवलेले असतात, त्यात जन्म मृत्यूची नोंद असते. तर रीतसर अर्ज करून तहसील कार्यालयात या नोंदणी पाहता येतात. या पूर्वजांच्या नोंदी मिळवून त्यामध्ये आपणास पूर्वजांच्या नावासमोर कुणबी उल्लेख असेल तर या नोंदीचा दाखला जोडून त्या व्यक्तीलाही कुल कुणबी प्रॉम्पट प्रॉपर्ट अर्ज करता येतो व कुणबी प्रमाणपत्र मिळवता येते. या व्यतिरिक्त जर एखाद्या व्यक्तीचे आजोबा, खापर पंजोबा म्हणजेच पूर्वज शिकलेले असतील तर आणि त्यांनी त्या काळात जातीची नोंद केली असेल तर म्हणजे त्यांच्या जुन्या शैक्षणिक कागदपत्रांच्या नोंदीमध्ये जातीचा उल्लेख असेल तर या शैक्षणिक नोंदीचा आधार घेऊनही त्या पिढीतील व्यक्तीस कुणबी प्रमाणपत्र काढता येते. म्हणजे सांगण्याचा छोटासा दृष्टिकोन आहे, जसं आज तुम्हाला जात प्रमाणपत्र लागते शिक्षणासाठी, तसंच जर तुमचे आजोबा शिकले असतील आणि त्यांनी त्यावेळी जात प्रमाणपत्र काढलेले असेल शिक्षणासाठी, तर ते शिक्षणाचा त्यांचा शिक्षणाचा जो दाखला आहे किंवा त्यांचा शाळेचा जो दाखला आहे त्याच्यावरती जर त्यांच्या नावाबरोबर जात लिहिलेली असेल तर ते जरी तुम्ही जोडलं तरी तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. वंशावळ काढणे जबाबदारी कोणाची? ज्या व्यक्तीला जात प्रमाणपत्र काढावायचे आहे यासाठी त्याने अर्ज केला आहे अशा अर्जदाराची ही जबाबदारी असते की त्याला त्याची वंशावळ काढावी लागते. त्याला स्वतः वंशावळ तरा तयार करावी लागते. स्वतः सर्व नावे लिहून वंशावळ बनवावी लागते. वंशावळीचा कोठेही अर्ज करण्याची पद्धत नाही. वंशावळीनुसार कुणबी नोंद सापडल्यास इतरांना फायदा होतो का? जुन्या नोंदीमध्ये पूर्वजांच्या नावासमोर कुणबी नोंद आढळल्यास याचा त्याचा पुढील सर्व पिढ्यांना त्या नोंदी आधारे किंवा त्या नोंदीचा दाखल देऊन कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. जर एखाद्या भागात एखाद्या कुटुंबात त्याच्या पूर्वजांमध्ये कुणबीची नोंद सापडली तर त्या भागातील सर्वच कुटुंबांना त्याचा लाभ मिळेलच असे नाही. त्यासाठी प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचा इतिहास नोंदी काढून कुणबी नोंद सापडलेल्या कुटुंबाशी कसे नातेसंबंध आहे याचा कागदपत्र आधारे सिद्ध करावे लागते. म्हणजे सांगण्याचा अर्थ आहे की कुणबी नोंद आढळलेला कुळातील आम्ही वंशज आहोत हे सिद्ध करावे लागणार. म्हणजे जर त्याचं आडनाव वेगळं आहे, तुमचं आडनाव वेगळं आहे, पण ते माझे मामा आहेत किंवा ते माझे काका आहेत असं तुम्हाला नातं दाखवून दाखवावं लागणार की हा हे माझे नातेवाईक आहेत आणि ते कुणबी आहेत आणि मी पण कुणबी आहे. अशा प्रकारे जरी तुम्हाला तुमच्या खापर पंजोबापासून नाही मिळालं पण नात्यागोत्यातला नातेसंबंध दाखवूनसुद्धा त्या प्रमाणपत्राच्या आधारावर तुमचं प्रमाणपत्र तुम्ही नक्कीच काढू शकता. ही मी खूपच छोटीशी, संक्षिप्त, लहानशी आणि थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. ह्याच्याबद्दल अजून खूप जाणून घ्यायचं असेल तर ह्याच्याबद्दल खूप अजून माहिती आहेत.
ज्या खूप छोट्याच्या छोट्या माहित्या लागणार आहेत तेव्हा तुमचे प्रमाणपत्र निघू शकते. तर प्रिय दर्शको, हा मी जो छोटासा प्रयत्न केला आहे तो नक्कीच सगळ्यांशी शेअर करा, कारण जरी छोटीशी माहिती असली तरी काही जणांना हे सुद्धा माहीत नसतं. तर नमस्कार, ओम नमः शिवाय.